आज मी भिवंडीला चाललेलो आहे, वाडा भिवंडी मार्गाने, म्हणजे अंबाडी भिवंडी. आता मी दुगाड फाट्याच्या इथे आहे. रस्ता इकडचा तर खूपच खराब आहे, त्यामुळे मी आता काय करतोय की या ठिकाणी जरा चौकशी करतो आणि मग एक खुशकीचा मार्ग आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. बघा, खुशकीचा जो मार्ग आहे ना तो आता दुगाड फाटा जो आहे ना, दुगाड फाट्याहून मी राईटला टर्न घेतलेला आहे. भिवंडीकडे जाताना राईटला टर्न घेतलेला आहे आणि आता मी दुगाड गावाकडे चाललेलो आहे. दुगाड गाव जिथे आहे ना त्या ठिकाणी चाललेलो आहे. आपण बघू शकता की दुगाड फाटावरून उजवीकडे टर्न घेतल्यावर आपण हा दुगाड गावाकडे जाणारा रस्ता आहे, म्हणजे तो पुढे वज्रेश्वरीकडे जातो सैतानीपूर मार्गे. तर ह्या रस्त्याने जातोय आपण. थोडासा अरुंद रस्ता आहे आणि थोडासा काही ठिकाणी खराब सुद्धा झालेला आहे, पण ठीक आहे, म्हणजे आता पाऊस नसल्यामुळे तशी काही अडचण वाटत नाही. आता आपण बघू शकतो हा सरळ रस्ता जो गेलेला ना तो वज्रेश्वरीकडे गेला आणि लेफ्टला पुन्हा एकदा हे गेट आहे, हे दुगाड गाव आहे. व्हिडिओ करतोय मावशी. तर दुगाड गावाच्या गेटमधून आपण एंट्री करायची आहे आणि आपण सरळ आता दुगाड गावाकडे जातोय. दुगाड फाट्यापासून एक दीड ते दोन किलोमीटरवर दुगाड गाव आहे आणि त्या दुगाड गावामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर आपण आता दुगाड गावामध्ये आलेलो आहोत आणि इथून हा ॲरो दाखवला जातो मोहिलेकडे जाणारा, त्या त्या रस्त्याने आपण पुढे सरळ जायचं आहे. हे दुगाड कसं गुमतारा किल्ला आहे. गुमतारा किल्ला हा जो समोर दिसतोय तो गुमतारा किल्ला आणि त्या गुमतारा किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे हे दुगाड गाव आहे. समोर मंदिर आहे, खूप जुनं गाव आहे. इथे सर्व जाती धर्माचे लोक, खूप मोठं गाव आहे आणि खूप सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात गेले अनेक वर्ष. तर दुगाड गावातून आपण थोडंसं पुढं आलो आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी हा गुमतारा किल्ला जो आहे तो त्या ठिकाणी दिसतोय. मी माझ्या पुस्तकामध्ये या गुमतारा किल्ला आणि ठाणे पालघर जिल्ह्यातील इतर किल्ल्यांबाबत सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या गुमतारा किल्ल्याची ऐतिहासिक महत्त्व आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला नक्की देणार आहे. आणि जो खुशकीचा मार्ग मी तुम्हाला म्हटला होता त्या मार्गापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. एकच मिनिटात त्या महामार्गाने आपण प्रवेश करणार आहोत, महामार्गावर प्रवेश करणार आहोत आणि त्या ठिकाणी प्रवासाला सुद्धा सुरुवात करणार आहोत. तर बघा, आपण या ठिकाणी आता या महामार्गावर पोहोचलेलो आहोत. हे बघा, हा गुमतारा किल्ला पुन्हा एकदा बघा, झूम करून दाखवतो. आणि त्या रस्त्यावर मी सुद्धा पहिल्यांदाच प्रवास करतोय आणि हा जो रस्ता आहे खूप चर्चेला गेलेला, ज्याप्रमाणे समृद्धी महामार्ग आहे त्याचप्रमाणे हा सुद्धा मार्ग आहे. आणि हा रस्ता आहे तो मुंबई बडोदा, मुंबई बडोदा म्हणजे बडोद्याहून मुंबईकडे जाणारा हा जे एन पी टीला खरं तर जाणारा हा रस्ता आहे, कॉरिडॉर आहे हा. आणि म्हणजे तसं बघायला गेलं आता बडोदा ते जे एन पी टी अशा जे रस्त्याला म्हणावं लागेल, जे एन पी टी उरण त्या ठिकाणी रस्ता जातो आणि तो मुंबईलाही जोडला जाणार आहे. अशा प्रकारचा तो कॉरिडॉर आहे. खूप सुंदर प्रशस्त असा हा महामार्ग आहे आणि आपण आता भिवंडीच्या दिशेने चाललोय. हा रस्ता येतोय अगदी म्हणजे पालघर जिल्ह्यातून, म्हणजे सांगायचं झालं तर पालघर जिल्ह्यातून तो खानिवडा, खानिवडा मार्गे तिकडनं तानसा रिव्हर साईडने तो रस्ता येतोय केलठणपर्यंत, निंबवली, वडघर, निंबवली, गोराड आणि केलठण. आणि त्याच्यानंतर केलठणहून पुन्हा म्हणजे तिथपर्यंत पालघर जिल्हा आहे केलठणला, आणि त्यानंतर पुन्हा ठाणे जिल्ह्यात प्रवेश करतो म्हणजे अकलोली या गावात, जे सुप्रसिद्ध ठिकाण आहे अकलोली, गरम पाण्याचे झरे वगैरे आहेत, त्या गावामध्ये प्रवेश करतो. त्या गावातून पुन्हा त्या गावापासून मी आत्ता साधारण सहा किलोमीटर पुढे असेल, म्हणजे त्या अकलोली गावातून पुन्हा महाळुंगे, घोडगाव आणि घोडगावनंतर लगेच मोहिली, हे जे आहे ना आता आपण चढलो ना ते ॲक्च्युली मोहिली गाव आहे. या बाजूला ही गावं आहे सर्व, मोहिली वगैरे, मालबिडी, मोहिली अशी गावं आहेत सर्व. ते बघा खूपच प्रशस्त असा हा रस्ता आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय गुमतारा किल्ल्याचा डोंगर जो आहे तो सर्व या ठिकाणी दिसतोय आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हा इकडे हा रस्ता आहे. ही आता इकडे गाव आली बघा, मालबिडी गाव असावं बहुतेक. आणि विशेष म्हणजे आम्ही सुद्धा एका गावामध्ये ह्या रस्त्यासाठी महामार्गासाठी आमची सुद्धा स्वतः जागा गेलेली आहे. त्याचा मोबदला सुद्धा अजून मिळालेला नाही, काम अशा प्रकारे करून घेतलं त्यांनी. एनिवे शासका शासनाचा प्रोजेक्ट आहे त्यामुळे त्याचा मोबदला आहे तो नक्कीच मागे पुढे मिळेल. थोडं लिटिगेशन होतं. आणि अशा प्रकारचा सुंदर असा महामार्ग अजून तो सुरू झालेला नाही, काम सुरू आहे, मात्र या टप्प्यामध्ये आपण या रस्त्याने प्रवास करू शकतो. म्हणजे अगदीच, कारण आता अंबाडीहून जर किंवा दुगाड फाट्याहून जर भिवंडीकडे जायचं झालं असतं तर मध्ये दुगाड फाट्यानंतर महापोली, नांदिटणे, महापोली, लामज, त्यानंतर अनगाव, वारिवली, कवाड या सर्व ठिकाणी रस्ता खूपच खड्डे आहेत रस्त्याला, वाडा भिवंडी रोड म्हणजे अंबाडी भिवंडी रोडला. त्यापेक्षा थोडासा आतमध्ये येऊन दुगाड मार्गे आणि या रस्त्याला लागल्यानंतर थोडा रस्त्याला लागलेलो, म्हणजे या खड्ड्यांच्या वाडा भिवंडी रस्त्याच्या खड्ड्यांच्या पार्श्वभूमीवर या भिवंडी आणि वाडा येथील रहिवाशांसाठी थोडासा सुखद असा हा प्रवास सांगता येईल. या ठिकाणी आपण बघतो डावीकडे गावं आहेत, नक्कीच मगाशी म्हटल्याप्रमाणे मोहिली असेल, मालबिडी असेल, ही सर्व गावं लेफ्टला आहेत. त्याच्यानंतर हा रस्ता मला वाटतं थेट लांबच हे जे ठिकाण आहे, आता जवळजवळ आपण इथे तीन एक किलोमीटर आलेलं आहे, तीन किलोमीटर आलेलं आहे. बघूयात अजून किती अंतर आहे ते सगळीकडे आपण बघू शकतो. बऱ्यापैकी ती छोटी वाहनं आहेत, कार वगैरे तिकडे, आणि त्यांना माहिती आहे रस्ता, आतला रस्ता, ती लोक या मार्गाने प्रवास करतात. रस्ता खूपच छान असल्यामुळे पटापट वाहनं निघून जातात आणि कुठलेही वाहन या ठिकाणी थांबलेलं आपल्याला बघायला मिळत नाही. या ठिकाणच्या या टप्प्याचं काम सुरू आहे, बघा आपण बघू शकता या ठिकाणी या टप्प्याचं काम सुरू आहे, त्यामुळे रस्ता इकडे बंद आहे. पुन्हा मला आता राईट साईडने मला आउट साईडने जावं लागणार आहे. या ठिकाणी आपण टर्न घेतलेला आहे आणि या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. खूप असा छान सुंदर रस्ता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी आता रस्त्याचं काम सुरू आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. छोटी वाहन आता एक, एक ब्रिज लागलेला आहे या ठिकाणी. मला तर नेमकं सांगता नाही येणार की कोणता स्पॉट नाही. मला वाटतं आपण लामजला आता पोहोचतोय. हां, ही लामजचं ब्रिज आहे आणि पुन्हा एकदा आपण एक पाच एक किलोमीटर नंतर लगेचच वाडा भिवंडी रोडच्या इकडे आलेलो आहोत आता आपण. हे बघा, हां, या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. हा ब्रिज बनतोय वाडा भिवंडी रोडवर, ओव्हर ब्रिज बनतोय हा. हम्म. हे लामाच्या ठिकाणी, हे लामज जे गाव आहे ना, लामज अनगावच्या अलीकडचं, त्या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि वाडा भिवंडी रोड जो आहे त्याला आता आपण क्रॉस करतो. बघूया वाडा भिवंडी रोडने जायचं की कसं, की पुन्हा कंटिन्यू करून आपण हायवेने जायचं, बघूया. आपण बघतोय उजवीकडे जातोय तो वाडा भिवंडी रोड आणि हे लामजगाव, आणि पुन्हा हा वाडा भिवंडी रोड क्रॉस करून जो आहे तो आपण पुन्हा या ठिकाणी मुंबई बडोदा रस्ता जो आहे त्या रस्त्याला लागलेलो आहोत. लागलेला नाही म्हणजे इथे काम सुरू आहे, ब्रिजचं काम आहे, काय पूर्ण काम आहे. पुढे जाऊन आपण लगेच मुंबई बडोदा रस्त्याला आता एका मिनिटातच पुढे लागणार आहोत. बघा आता लामजहून आपण वाडा भिवंडी रोड क्रॉस करून आणि पुन्हा मुंबई बडोदा हायवेला लागलेलो आहोत. म्हणजे काही लोक या लामजच्या म्हणजे जरी वाडा भिवंडी रोडने आले ना तरी काही लोक दुगाडला न जाता या ठिकाणी सुद्धा लामजहून या हायवेला चढतात. म्हणजे हा रस्ता जो जातो तो हायवेला लागतो, भिवंडीच्या इकडे खांडपा वडपा वगैरे जी गावं आहेत त्या ठिकाणी हायवेला जातो. जर भिवंडीला जायचं असेल तर पुन्हा राईट बघूया आपण पुढे बघणारच होते. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण या मुंबई बडोदा रस्त्याला लागलेलो आहोत. हा लामज, हा पुढचा टप्पा जो आहे तो लामज ते हायवेला सांगता येईल खांडपा वडपा वगैरे गाव आहे ना हायवेला, त्या दिशेने हा पुढचा टप्पा जातो. आपण बघतोय आता आपण बारा तीनशे ऐंशी मीटर काउंटिंग झालेली आहे आणि आता बघूया हे हा पुढचा जो टप्पा आहे तो किती किलोमीटरचा आहे. खूपच छान असा हा रस्ता आहे या ठिकाणी आपण बघतोय. काम ही प्रगतीपथावर आहे. काही शेतकऱ्यांना मोबदला देण्याबाबत गैरव्यवहार झाले, भ्रष्टाचार झाले, अनेक अधिकाऱ्यांनाही त्यामध्ये म्हणजे अधिकारी दोषी ठरले, त्यामध्ये त्यांचं निलंबनही झालं. अजूनही अनेक शेतकऱ्यांना जे आहे तो मोबदला या ठिकाणी मिळालेला नाही या रस्त्याचा. अनेक संघर्ष सुरू आहे. थोडंसं प्रशासनाकडून हे मिळालं पाहिजे सहकार्य, ते मिळताना दिसत नाही. आणि नॅशनल हायवे अथॉरिटी आहे त्यांनी त्याबाबत पाठपुरावा करायला पाहिजे. कारण मी स्वतः यामध्ये आमची वडिलोपार्जित जी जागा आहे ती अकरा गुंठे जागा यामध्ये या रस्त्यामध्ये जाते. अजूनही आम्हाला मोबदला त्याचा कोणत्याही प्रकारचा मिळालेला नाही. एनिवे तो मोबदला मिळेल याचा अवकाश त्याबाबत शंका आहे आणि जे पुरावे आहेत ते आम्ही सादर केलेले आहेत त्या संदर्भातले त्यांना. मात्र ही सगळ्या गावांची बोंब आहे, ओरड आहे की रस्त्याचे जे पैसे आहेत मोबदला आहे तो मिळालेला नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी अडचणी केल्या. मात्र शासकीय प्रोजेक्ट असल्यामुळे पोलीस दलाचा पोलीस बळाचा वापर करून नॅशनल हायवे अथॉरिटीने काम जे आहे हा जो मुंबई बडोदा रस्त्याचा दुसरा टप्पा जो आहे सुरू आहे या ठिकाणी काम त्याचं. आणि खरोखर या भागाला या रस्त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण गुजरात किंवा उत्तरेकडून येणारी जी वाहनं आहेत ती थेट जे एन पी टी बंदरावर या रस्त्याने पोहोचणार आहेत. आणि त्याचप्रमाणे याच रस्त्याला जोडून पुढे जे आहे ते डहाणू म्हणजे तवा ते इगतपुरी हा एक रस्ता प्रस्तावित आहे आणि इकडनं हा रस्ता पुन्हा समृद्धी महामार्गालाही जॉईन होतोय पुढे भिवंडी हायवेच्या तिकडे. त्यामुळं एक प्रकारचा चांगला ट्रायंगल या ठिकाणी तयार होतोय. आणि अवजड वाहनं जी आहेत ती जेव्हा हा रस्ता सुरू होईल त्यावेळेला या रस्त्याने डायव्हर्ट झाल्यानंतर जी वाहनं आहेत ती वाडा भिवंडी रोड किंवा इतर इकडनं येणार नाहीत अवजड वाहनं, त्यामुळे खूप मोठा फायदा होणार आहे लोकल वाहतुकीसाठी. आणि अशा प्रकारे हा रस्ता जो आहे तो खरोखर वरदान ठरणार आहे. म्हणजे पुढे डहाणूमध्ये डहाणूमध्ये होणारं वाढवण बंदर आहे ते याच रस्त्याने जे एन पी टीला जोडलं जाणार. ही मोठी प्लस पॉईंट आहे या रस्त्याचा. बघा या ठिकाणी आता रस्त्याचं काम सुरू आहे, बघतोय आपण. या ठिकाणी थोडासा रस्ता खराब सुद्धा, खराब म्हणजे त्यांनी त्याच्या कामं सुरू ठेवण्यासाठी हे रस्ते तात्पुरते बनवलेले आहेत, पण ठीक आहे.
नाहीतर खड्ड्यांपेक्षा तरी परवडला हा रस्ता. म्हणजे एकंदर इथल्या विकासासाठी, या भागाच्या विकासासाठी हे जे रस्त्यांचं जाळं आहे, महामार्गांचं जाळं आहे, ते खूप उपयोगी पडणार आहे. तर आपण बघू शकतो हे खांडपा गाव आहे आणि इथपर्यंत हा रस्त्याचा टप्पा जो आहे तो साधारण लांबच म्हणजे ऐंशी ना चार किलोमीटरचा टप्पा फक्त आहे. हा सुरळीत रस्ता आहे सर्व. आणि इथून आता हा भिवंडी नाशिक हायवे जो आहे त्या हायवेकडे आपण आता जाणार आहोत. खांडपा गाव आहे, खांडपा गावानंतर या ठिकाणी आपण चिंचवली म्हणून गाव येईल, त्या चिंचवली गावातून आपण पुढे हायवेला जाणार आहोत. ठीक आहे, मुंबई बडोद्याच्या दोन टप्प्यात प्रवास करून आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. तो खांडपे गाव सोडून आता हे पुढे जायचं. आणि एक आणखी हा रस्ता नेहमीचा होता पूर्वीचा पाईपलाईनचा रस्ता जो पाचशापूरला वगैरे जातो, मात्र या रस्ता अतिशय खराब असल्यामुळे या रस्त्याचा कोणी वापर करताना दिसत नाही. या हा बघा, हा पुढे हायवेलाच निघतो. मात्र आपण आता हे चिंचवली जे गाव आहे त्या गावामधून हायवेकडे जाणार आहोत. चला तर एक चिंचवली गाव आणि पाईपलाईन या ठिकाणी आपण बघू शकतो. पाईपलाईन कांसा वैतरणावरून येणारी ही पाईपलाईन आहे. ही पाईपलाईनला म्हणजे पाईपलाईनला पॅरलल जो रस्ता आहे, मुंबई महानगरपालिकेचा रस्ता आहे तो. हे बघा या ठिकाणी या चिंचवली गावात आपण वडपे, खांडपे, चिंचवली अशी गावं आहेत सर्व. या गावातून आता आपण भिवंडी नाशिक हायवेला लागणार आहोत, मुंबई नाशिक हायवेला. ठीक आहे, हा रस्ता आपण जर सुस्थितीत असता तर एक पर्यायी रस्ता चांगला होता, कोणता पाईपलाईनचा रस्ता. मात्र तो गेल्या दोन वर्षापासून खूपच खराब झाला आहे. मुंबई महानगरपालिका खूपच अक्षम्य असं दुर्लक्ष या रस्त्यावर आहे. तातून दुरुस्ती केली जाते, मात्र खड्डे भयानक येतात रस्त्याला. स्थानिकांसाठी तो ठीक होता, वरदान होता तो रस्ता. पुढे याच्यापर्यंत जातो तो, आगरी वगैरे गाव आहे तिकडे जातो. मात्र रस्ता अतिशय खराब असल्यामुळे आपल्याला त्या रस्त्याने प्रवेश प्रवास करता येत नाही. तर असो, तर आपण चिंचोली गावामधून आलेलो आहोत. अरुंद रस्ता आहे गावातला. हे बघा, आपण आता या चिंचोली गावातून पुढे आलेलो आहोत. रस्ता अरुंद आहे पण सुस्थितीत आहे, कॉन्क्रीट झालेला आहे रस्त्याचा. ठीक आहे, अशा प्रकारे आपण इकडे आता चिंचोली गावाच्या पुढे आलेलो आहोत आणि अगदी दोन मिनिटाच्या अंतराने आपल्याला भिवंडीकडे जाणारा जो हायवे आहे त्या हायवेला आपण लागणार आहोत. ठीक आहे, अजून एक महत्त्वाचा मुद्दा या प्रवासादरम्यान किंवा या मुंबई बडोदा जो रस्ता आहे त्या रस्त्याबाबत सांगायचं म्हणजे हा जो परिसर आहे पुन्हा खांडपा, वडपे, त्यानंतर पडघ्याचा परिसर पूर्ण जो आहे तो अशा प्रकारचे वेअर हाऊस त्या सगळ्याकडे आपल्याला बघायला मिळतात. मोठ्या प्रमाणात या सर्व पंचक्रोशीमध्ये पडघा आणि भिवंडीच्या पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते अशा प्रकारचे वेअर हाऊस तयार झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ज्या वस्तू समजा जे एन पी टी मार्गे येतात त्या या ठिकाणी उतरवल्या जातात आणि त्यानंतर त्या शोरूम असतील किंवा इतर या ठिकाणी ज्या आहेत त्या उपलब्ध करून दिल्या आहेत. म्हणजे मुंबईमध्ये जाण्याचा काही प्रश्न येत नाही आणि अशा प्रकारचा मोठा वेअर हाऊसचा गोडाऊनचा हब जो आहे तो या संपूर्ण परिसरात तयार झालेला आहे. बघा आता थोडासा या चिंचोली गावात वळसा घालून आपण आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी जो आहे तो मुंबई बडोदा रस्ता जो आहे तो पुन्हा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे पुढच्या खांडप्यानंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये जर चिंचवली गावानंतर जेव्हा वळसा घालून आपण त्या गावातून आलो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मुंबई बडोदा रस्त्याचं या ठिकाणी काम प्रस्ताव इथे सुरू आहे. म्हणजे आपण बघितलं तर त्या दुगाड ते लामज आणि लामज ते खांडपा अशा प्रकारचे दोन टप्पे जे आहेत ते साधारण प्रवास करता येईल अशा प्रकारचे आहेत. आणि हा मुंबई बडोदा रस्त्याचा अंडरपास आहे. हा बघा, त्या अंडरपासमधून आपण जातोय.
आणि या अंडरपासमधून आपण पुढे आल्यानंतर अगदी एकच मिनिटाने आपल्याला हा भिवंडी नाशिक जो हायवे आहे, मुंबई नाशिक हायवे, या हायवेला आपण आता पोहोचलेलो आहोत. हे बघा, आता आपण उजवीकडे भिवंडी आणि डावीकडे पडघा नाशिक अशा प्रकारचा हा रस्ता जातो. आता आपल्याला उजवीकडे जायचं, भिवंडीकडे जायचं आहे, कारण आज थोडासा वेगळा प्रयोग केला प्रवासाच्या बाबत. थोडी फुरसत होती, पाऊस कमी होता, त्यामुळे मी थोडासा आज वेगळा प्रयोग केला या प्रवासाच्या बाबत आणि इथपर्यंत पोहोचलेलो आहेत आपण. म्हणजे साधारण आपला आता सात आणि पाच सहा आठ सात पंधरा किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. पुन्हा इकडनं भिवंडी म्हणजे साधारण अंबाडी ते भिवंडी अंतर अठरा ते वीस किलोमीटर आहे आणि इकडनं आल्यानंतर तेच अंतर एक बावीस ते तेवीस किलोमीटर होतं, म्हणजे तीन चार किलोमीटर वाढतं. पण रस्ता एक वेगळा रस्ता, चांगला रस्ता आहे आणि रस्त्याची कामं जर पूर्ण झाली तर एक चांगला पर्याय वाड्याकडून येणाऱ्या लोकांना हा मिळू शकतो. अशा प्रकारचा हा हायवे आहे. हा लेफ्टला जे वाहनं जातात ती नाशिककडे पडघ्याकडे जातात आणि राईटला त्या बाजूने आपल्याला जायचं आहे आणि मग आपण भिवंडीकडे जाणार आहोत. अशा प्रकारचा आजचा आपला प्रवास झालेला आहे. धन्यवाद, thank you.
ये रास्ते।
तू है हवाओं का झोंका, मैं।